नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड करून कोणते पिकाचं उत्पादन आपल्याला चांगलं येऊ शकतं, कोणत्या पिकाला भाव चांगला भेटू शकतो, कोणत्या पिकाचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे आणि किती पिकांची आपण लागवड या कालावधीमध्ये करू शकतो याबाबतचं संपूर्ण नियोजन या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता आपला संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जी पिकं बघणार आहोत त्याच्यामध्ये सर्वात प्रथम पीक आहे ते म्हणजे खरबूज आणि दोन नंबरचं पीक आहे कलिंगड. तर शेतकरी मित्रांनो, ही जी दोन पिकं आहेत याला ड्रीपची आणि मल्चिंगची आवश्यकता असते किंवा जर तुम्ही मल्चिंग नाही केलं तरीही याच्यामध्ये बऱ्यापैकी उत्पादन घेता येतं, परंतु चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला मल्चिंग करणं आवश्यक आहे. आणि दोन्ही पिकं जी आहेत ती अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन देणारी पिकं आहेत, कारण की आत्ता जर आपण लागवड केली तर त्या ठिकाणी पासष्ट सत्तर दिवसादरम्यान आपली पिकं हार्वेस्टिंगला येणार आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला जी मजुरांची आवश्यकता आहे ती कमी प्रमाणात लागत असते, कारण की पूर्णची लॉटची लॉट आपल्याला त्या ठिकाणी जागेवरूनही भाव असेल तर देता येतो किंवा इतर त्या ठिकाणी मार्केटलासुद्धा आपण त्या ठिकाणी नेऊ शकतो. तर या दोन्ही पिकामध्ये आपण लागवडीचं नियोजन करत असताना या दोन्ही पिकाची लागवड करू शकतो. आणि त्याच्यामध्ये जे तिसरं पीक आहे ते आपलं पीक आहे त्यामध्ये भेंडी. तर शेतकरी मित्रांनो, जे तिसरं पीक आहे, जे आपण या ठिकाणी दोन पिकं बघितलेले आहेत ती आपल्याला वेलवर्गीय पिकं आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला मजुरीचा खर्च थोडा कमी जरी लागत असला तरी आपल्याला प्राथमिक खर्च जो आहे त्याच्यामध्ये मूलभूत म्हणजे आपल्याला ड्रीप आणि मल्चिंगची व्यवस्था असणे आवश्यक आहे. त्याच्यामध्ये कलिंगडाच्या व्हरायट्यामध्ये आपण मॅक्स, बायबोली, शुगर केन अशा विविध व्हरायट्या त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. त्याच्यापैकी योग्य ती व्हरायटी आपल्या भागामध्ये कोणत्या व्हरायटीला डिमांड आहे ती बघून आपण त्या ठिकाणी लागवड करू शकता. तर याच्यामध्ये तिसरं जे पीक आहे, जर आपल्याकडे मजुरांची उपलब्धता असेल तर आपण कमी कालावधीचं आणि चांगला भाव असणारं गवार या ठिकाणी लागवड करू शकतो. आणि याच्यामध्ये आपल्याला मजुरांची आवश्यकता पडत असते, कारण की याचे तोड्यावर तोडे या ठिकाणी आपल्याला करावे लागत असतात. पण याला भाव जो असतो अतिशय चांगल्या प्रकारे या उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाव मिळत असतो.
चौथं जे पीक आहे आपलं ते आहे या ठिकाणी मेथी. मेथीचं संपूर्ण नियोजन आपण या चॅनलवर शेअर केलेलं आहे, त्यामुळे आप तुम्ही जर नवीन असाल तर तो व्हिडिओ त्या ठिकाणी बघू शकता. अतिशय कमीत कमी कालावधीमध्ये वीस ते बावीस दिवसादरम्यान हे पीक आपल्याला काढणीस येतं आणि याचं जर योग्य नियोजन केलं तर अतिशय चांगला नफा आपल्याला या पिकातून मिळणार आहे. नंतरचं जे पीक आहे ते आपण कोथिंबीर किंवा भेंडी नावाचं त्या ठिकाणी घेऊ शकतो. भेंडीमध्ये जर आपण लागवड केली तर त्याची देखील आपण तोडणीला मजुरांची त्या ठिकाणी गरज भासत असते. तिचं देखील योग्य नियोजन करा आणि तिच्या संदर्भात देखील आपण येणाऱ्या आठवड्यामध्ये एक सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कोथिंबीर जी आहे ती आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून कमी कालावधीचं पीक आहे आणि याच्यामध्ये भावासंदर्भात ठामपणे या ठिकाणी कुणी सांगू शकत नाही, कारण की जे लागवड असते आणि जी डिमांड असते त्या संदर्भात पूर्णतः ठामपणे सांगणं हे चुकीचं आहे. त्यामुळे आपण आपल्या त्या ठिकाणी रिस्कवर कोथिंबीरची लागवड आपण या ठिकाणी करू शकतो. तर इतरही पिकं आहेत तर त्याच्यामध्ये पाण्याची उपलब्धता जास्त लागते, त्याच्यामध्ये उन्हाळी भुईमुग असेल किंवा मग त्या ठिकाणी इतर पिकं आहेत त्याची देखील आपण लागवड करू शकतो. परंतु आपल्याला या ठिकाणी आपलं क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये जर आपण विभाजित केलं आणि चार ते पाच फळांची पिकांची त्या ठिकाणी लागवड जर केली तर निश्चितच आपलं जे उत्पादन आहे दोन ते तीन पिकाला भाव लागून आपलं उत्पादनाची सरासरी आपल्याला निश्चितच गाठता येते. त्यामुळे खरबूज असेल, कलिंगड असेल, मेथी असेल, गवार असेल, भेंडी असेल किंवा कोथिंबीर यापैकी आपण विभाजित करून काही क्षेत्रावर लागवड करून याचं नियोजन करून चांगल्या प्रकारे उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यामुळे नियोजन करा आणि इतरही आपले संपूर्ण व्हिडिओ या संदर्भात सविस्तरपणे आपण सांगणार आहोत आणि काही व्हिडिओ आपण त्या ठिकाणी टाकलेले देखील आहेत. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाकीचे व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.